श्री स्वामी समर्थ. आज शनिवार 20 एप्रिल 2024, चैत्र शुक्ल द्वादशी. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या पूर्वा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ आणि स्थिरता देणार आहे. आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक समस्या तुम्हाला भेडसावत होत्या त्या सुटण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आज तुम्हाला व्यवसायामध्ये नवीन संधींचा लाभ होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुम्हाला स्थिरता देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. अधिकारी वर्गासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मोठ्या जबाबदाऱ्यांना आज तुम्हाला सामोरं जावं लागेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. भावंडांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. आज तुम्हाला व्यावसायिक स्थिरता लाभेल. नोकरदार मंडळींना मात्र आज अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्व नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. आर्थिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. जुनी येणी वसूल करणं आणि कर्ज प्रकरणे मंजूर करण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक समस्या तुम्हाला भेडसावत होत्या त्या आज दूर होतील. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठा या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल. आर्थिक निर्णय आज तुम्ही सावधपणे घ्यावेत. कुठल्याही प्रकारचा व्यवहार करत असताना आज कायदेशीर बाबींकडे लक्ष द्यावं. कागदपत्रांचं वाचन केल्याशिवाय आज कुठेही सही करू नये. महत्त्वाचे निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. दूरगामी गुंतवणुकीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. आज तुम्ही भविष्याशी निगडीत महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला नवीन संधींचाही लाभ होणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णयांचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. नवपंचम योगामध्ये आलेलं चंद्राचं भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. राजकारण, समाजकारण आणि विद्यार्थी वर्गासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. जुने आजार आज पुन्हा उद्भवतील. संसर्गजन्य आजारही आज होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रवासामध्ये काळजी घ्यावी. ज्येष्ठ नागरिकांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. व्यवहारामध्ये आज काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. आज तुमच्या खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता या दोनही गोष्टी देणार आहे. दोनही पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. त्याचबरोबर आज कुटुंबालाही तुम्हाला आनंदी आणि उत्साही वेळ देता येईल. नवविवाहितांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता वाढवणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता घ्यावी. काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. महत्त्वाचे निर्णय आज काळजीपूर्वक घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज तुम्ही तुमचं मतप्रदर्शन करू नये.